नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. महाबुलेटिन न्यूजच्या माध्यमातून आज आपण एक breakingnews घेऊन आलो आहोत. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक मोठा राजकीय बॉम्ब फुटणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील हा राजकीय भूकंप पाहण्याआधी आपण आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब नसेल केले तर लगेच सबस्क्राईब करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसला धक्क्यावर धक्के बसत असताना आज एक मोठा धक्का काँग्रेसला बसण्याची शक्यता आहे. मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक हे कोल्हापूर उत्तरमधून काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली नसल्यामुळे नाराज होते. काल वसंतराव मुळीक यांनी काँग्रेसचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची भेट घेत शाहू महाराजांसोबत चर्चा केली व आपण वेगळा निर्णय घेणार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. वसंतराव मुळीक कोल्हापूर उत्तरमधून काँग्रेसकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, पण काँग्रेसकडून मधुरिमाराजे छत्रपती यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळे वसंतराव मुळीक यांनी निवडणुकीमधून माघार घेतली होती. कोल्हापूरमध्ये घडलेल्या काही नाट्यपूर्ण घडामोडींमुळे मधुरिमाराजे छत्रपती यांनी माघार घेतली व अपक्ष असलेले राजेश लाटकर यांना आपला पाठिंबा जाहीर केला. मधुरिमाराजे छत्रपती यांच्या उमेदवारीमुळे वसंतराव मुळीक यांनी निवडणूक ल-, न लढवण्याचा निर्णय घेतला होता, पण ऐनवेळी मधुरिमाराजे यांनी माघार घेतल्यामुळे वसंतराव मुळीक हे नाराज होते. काल वसंतराव मुळीक यांनी शाहू महाराजांची भेट घेत आपली नाराजी जाहीर केली व आपण वेगळा निर्णय घेणार असल्याचे जाहीर केले. वसंतराव मुळीक हे आज महायुतीचे कोल्हापूर उत्तरचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांना आपला पाठिंबा जाहीर करणार असल्याचे खात्रीलायक वृत्त समोर येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. वसंतराव मुळीक गेले अनेक वर्ष मराठा महासंघाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय व सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मानणारा मोठा वर्ग वसंतराव मुळीक यांच्यासोबत आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस व महाविकास आघाडीला त्याचा मोठा फटका कोल्हापूरमध्ये बसू शकतो. कार्यकर्त्यांशी चर्चा करून आपण महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देणार असल्याचे वक्तव्य वसंतराव मुळीक यांनी केले आहे. आज दुपारी वसंतराव मुळीक हे महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांना आपला पाठिंबा जाहीर करण्याची शक्यता आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून कोल्हापूर उत्तरचे राजकारण वेगवेगळ्या प्रकारे वळण घेत आहे. प्रथमतः कोल्हापूर उत्तरच्या काँग्रेसच्या आमदार जयश्री जाधव यांनी काँग्रेसला रामराम ठोकत शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला. त्यानंतर कोल्हापूर उत्तरमध्ये राजेश लाटकर यांची काँग्रेसने उमेदवारी जाहीर केली. त्यानंतर त्यांची उमेदवारी माघारी घेऊन मधुरिमाराजे छत्रपती यांना उमेदवारी दिली. पण काही नाट्यमय पूर्ण घडामोडीनंतर मधुरिमाराजे यांनी उमेदवारी माघारी घेतली. हा सुद्धा काँग्रेससाठी एक मोठा धक्का होता. त्यामुळे कोल्हापूर उत्तरमध्ये काँग्रेसला अपक्ष उमेदवार राजेश लाटकर यांना पाठिंबा जाहीर करण्याची वेळ आली. त्यानंतर शाहू महाराजांचे अत्यंत जवळचे असलेले वसंतराव मुळीक यांनी महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतल्यामुळे काँग्रेससाठी हा मोठा धक्का आहे. एक तळागाळातील कार्यकर्ता व सर्वसामान्य व्यक्ती अशी वसंतराव मुळीक यांची ओळख आहे. कोल्हापूर शहर तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांना मानणारा असा एक वर्ग आहे. मराठा महासंघाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांनी अनेक उपक्रम राबवले आहेत. मुळीक यांच्या नाराजीचा फटका येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला बसण्याची शक्यता आहे. काँग्रेसमधील नेत्यांना गळाला लावून काँग्रेस नेते सतेज पाटील व शाहू महाराज यांना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अडचणीत आणण्याचा प्रयत्न महायुतीच्या माध्यमातून केला जात आहे. सतेज पाटील ह्या अडचणींचा सामना कसा करणार हे पाहणे खूप इंटरेस्टिंग आहे. व कोल्हापूर उत्तरमध्ये होत असलेल्या राजेश क्षीरसागर विरुद्ध राजेश लाटकर या हायलाइट हाय व्होल्टेज लढतीत कोण विजयी होईल व मुळीक फॅक्टरचा किती परिणाम कोल्हापूर उत्तरच्या लढाईवर होईल हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.